राजकारण हे तत्वांसाठी, लोकसेवेच्या प्रेरणेने आणि समाजहितासाठी असावं अशी अपेक्षा अनेकांची असते. मात्र सध्याच्या आणि गेल्या काही वर्षांमधील राजकीय परिस्थितीवर नजर टाकली तर हीच तत्व खुंटीवर टांगून काही नेते सत्ता आणि सत्ताधाऱ्यांच्या जवळ जाण्यासाठी आकांताने धावत असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. पक्षांतर, गुप्त भेटी, संपर्कात असल्याच्या चर्चा आणि शिवाय अजितदादा आणि एकनाथ शिंदेंचं बंड तर आपल्या डोळ्यासमोर आहेच. हे सगळं सत्तेच्या हव्यासाचं उदाहरण बनून राहिलंय. सध्या सत्तेच्या बदल्याने फावलेली पदं अनेकांच्या वाट्याला आलेत. यातून एकच गोष्ट अधोरेखित होतीये की सत्तेसाठी राजकीय सौदेबाजी आता नॉर्मल झालीय. कधी काळी कार्यकर्त्यांशी बांधिलकी, विचारधारा, संघर्ष हे घटक पक्षात टिकण्याचं कारण असायचं. मात्र आजच्या घडीला विचारधारा ही केवळ बोलण्यापुरती आणि सत्ता हेच अंतिम लक्ष झालंय. असंच काहीसं घडलं होतं vishal patil यांच्यासोबत. vishal patil म्हणजे तत्ववादी आणि पक्षाशी एकनिष्ठ असणारं नाव. बरं, पहिल्यापासूनच त्यांच्या घराण्याची काँग्रेससोबत असणारी नाळ सर्वांनाच माहिती आहे. पण काही दिवसांपूर्वी त्यांनीच मंत्रिपदाची आणि सत्तेत जाण्याची इच्छा उघडपणे दाखवली होती. त्यानंतर त्यांना भाजपकडून ऑफर देण्यात आली असल्याच्या बातम्या पण आपण पाहिल्या. पण या सगळ्या चर्चा आणि बातम्या कुठेतरी आता थांबल्यात. एवढंच नव्हे तर आता भाजपवर राग आणि काँग्रेसवर अजूनच प्रेम ओतू चाललंय. पण उघडपणे सत्तेत जाण्याची इच्छा बोलून दाखवणारे vishal patil अचानकच हा बदल कसा झाला? मधल्या काही दिवसात राजकीय वारं कसं फिरलं? नेमका विषय काय? सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. साधारण एक ते दीड महिन्यांपूर्वी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीनं सांगलीत डिजिटल मीडियाचं राज्य अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते झालं आणि या उद्घाटन प्रसंगी सांगलीचे खासदार vishal patil, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, संजय भोकरे हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी बोलताना vishal patil यांनी एक मोठं विधान केलं होतं आणि या कार्यक्रमात जयकुमार गोरे देखील उपस्थित होते आणि हाच मुद्दा काढून विशाल पाटलांनी म्हटलं होतं की जयकुमार गोरे इथं आलेले आहेत, ते आपले जावई आहेत, त्यांची सासरवाडी आमच्या शेजारीच आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. योगायोग असा की ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले, मी देखील अपक्ष निवडून आलोय. मी आता परत काँग्रेसमध्ये जाईन किंवा कोणत्या तरी पक्षात जाईन, पण कुठंतरी पुढे जाऊन आम्हाला मंत्रीपद मिळावं अशी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात व्हावी अशी मी अपेक्षा करतो, असं vishal patil म्हणाले होते. याशिवाय राजकीय प्रवास हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघातील कामं व्हावी लागतात, आपला भाग आपला जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागतं. पण त्यांनी पक्षापलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत एखादा सदस्य जर काही वर्षांपूर्वी त्यांच्या संपर्कात आला असेल तर त्यालाही माझा भाऊ आज या ठिकाणी मंत्री झालेला आहे, असंही vishal patil यांनी त्यावेळी म्हटलं होतं. त्यांच्या याच बोलण्यानं सगळीकडेच खळबळ उडाली होती. उपस्थितांनी देखील भुवया उंचावल्या आणि vishal patil हे पदासाठी इच्छुक आहेत अशा चर्चा राज्यभर गाजल्या. अर्थात विशाल पाटील हे सध्या काँग्रेसमध्ये पण नाहीयेत, पण ते काँग्रेस सोबतच आहेत हे सर्वांनाच माहिती होतं आणि आता भविष्यात काँग्रेसलाच विशाल पाटील साथ देणार हे देखील निश्चित होतं. अशी स्थिती होती, कारण त्यांच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर त्यांचे पूर्वीपासूनच काँग्रेस सोबत घनिष्ठ संबंध होते. sangli loksabha मतदारसंघातून खासदार विशाल पाटील अपक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी काँग्रेसला आपला पाठिंबा दिला असून ते लोकसभेत काँग्रेसचे शंभरावे खासदार आहेत. पण त्यांच्या प्रवेशासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी चंग बांधला असून एक नाही तर तीन तीन वेळा त्यांनी विशाल पाटील यांना भाजपची ऑफर दिली होती अशी माहिती मिळालेली. पण आता पुलाखालून बरंच पाणी गेलंय आणि आता राजकीय वारं देखील फिरले. सांगलीतील राजकारण पुन्हा एकदा गोंधळात सापडले. सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी भाजपवर थेट आरोप केलाय की भाजपने आमचं घराणं फोडण्याचा प्रयत्न केलाय आणि आता या आरोपांमुळे नवा राजकीय वाद निर्माण झालाय. विशाल पाटील हे सांगलीच्या राजकारणातलं महत्त्वाचं नाव. त्यांच्या घराण्याचा काँग्रेसशी जुना संबंध आहे. मात्र त्यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून विजय मिळवला आणि आता त्यांनी भाजपवर फोडाफोडीचं राजकारण केल्याचा आरोप करत एक नवा मुद्दा उपस्थित केलाय. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या jayshree patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ही गोष्ट अपक्ष खासदार विशाल पाटील यांना खटकली. त्यांनी याबाबत जाहीर नाराजी बोलून दाखवली. तर सोलापूर येथे एका कार्यक्रमात भाजपने आमचं घर फोडलं असा आरोप केला. त्यानंतर आता सांगलीत भाजपकडून पलटवार करण्यात आलाय. एका बाजूला हे सर्व असताना विशाल पाटील यांचे आता काँग्रेसबद्दल प्रेम होतू जात आहे, पण विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नव्हे तर अपक्ष jayshree patil यांचा प्रचार केला होता. त्यावेळी कुठं होतं त्यांचं काँग्रेस प्रेम? ते नक्की कोणत्या विचाराच्या आहेत हे ठरवावं आणि आपला पक्ष निश्चित करावा असा टोला देखील पाटील यांनी लगावलाय. याशिवाय भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात फूट पाडण्यासाठी jayshree patil यांचा पक्षप्रवेश घडवून आणला. मला देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील सतत भाजपच्या प्रवेशाची ऑफर देत असतात, पण मी काँग्रेसी विचारांचा आहे. त्यांच्या दोन टर्म खासदार असणाऱ्याला पाडून निवडून आलोय, त्यामुळे मी काँग्रेसचा असल्याचं विशाल पाटील यांनी म्हटलंय. विशाल पाटलांच्या या बोलण्याला भाजपच्या वि द बर्वे यांनी प्रसिद्धी पत्रकातून विशाल पाटील यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. बर्वे यांनी पत्रकात म्हटलंय की मी भाजपचा मतदार असून केवळ काँग्रेसने शिवसेनेच्या आहारी जाऊन काँग्रेसचं तिकीट कापलं होतं. उद्धव ठाकरे यांनी दादा घराणं संपावं म्हणून विशाल पाटील यांचे तिकीट कापले होते. वसंतदादा घराण्यावर अन्याय झाल्याने खासदार विशाल पाटील यांना मतदान केलं. मात्र खासदार पाटील यांना आता काँग्रेसबद्दल प्रेम उफाळून आल्याचं दिसतंय. पण केवळ जयश्री यांच्या भावबंधनामुळे त्यांनी प्रचारात भाग घेतला. त्यांचे खरेच काँग्रेसवर प्रेम असते तर सांगली विधानसभेसाठी काँग्रेसने दिलेला उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्यासाठी जीवाचं रान केलं असतं. मात्र त्यांनी अपक्ष jayshree patil यांची बाजू घेतली. त्या jayshree patil यांनी केवळ शेतकरी बँकेतील भानगडीतून वाचवण्यासाठी संघ संस्कारित भाजपत प्रवेश केलाय असं या पत्रकात म्हटलंय. विशाल पाटलांच्या बोलण्यावर चंद्रकांत पाटलांनी देखील प्रतिक्रिया दिल्यात. लोकसभा निवडणुकीत vishal patil हे कसे विजयी झाले हे मी जाहीरपणे सांगू शकत नाही. लोकसभेतील विजय ही विशाल पाटलांसाठी लॉटरी होती असं सूचक वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना केलं. भाजपने वसंतदादा पाटील यांचं घर फोडलं या आरोपातही काहीही तथ्य नसल्याचं चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. एवढंच नव्हे तर लोकसभेच्या मागच्या निवडणुकीत ते का विजयी झाले नाहीत? प्रत्येक वेळी परिस्थिती बदलते, यावेळी बदलली, त्यांना अनुकूल झाली, ते विजयी झाले. पण आता मी अपक्ष खासदार झालो म्हणजे मी राजा झालो अशी भावना त्यांच्यात तयार झाली आहे. ते सर्वच विषयात टिप्पणी करू लागलेत अशा शब्दात चंद्रकांत पाटील यांनी विशाल पाटलांना सुनावलंय. या सगळ्या घडामोडी पाहिल्या तर आपल्या हे लक्षात येतंय की राज्यातील राजकारण सध्या इतकं गतिमान आणि गोंधळलेलं आहे की एक एक घडामोड बघितली तर सत्ता, विचारधारा आणि मैत्रीचं राजकारण क्षणात कसं बदलतं हे स्पष्ट होतंय. काल परवाच एकमेकांच्या सोबतीची भाषा करणारे नेते आज मात्र एकमेकांवरच जोरदार टोलेबाजी करतायत. ज्या भाजप सोबत एकत्र येण्याची तयारी दाखवली होती आज त्या भाजपवर आता घरं फोडल्याचे आरोप होऊ लागलेत. या सगळ्या राजकीय हालचालींकडे पाहिलं तर स्पष्ट दिसतं की सत्तेचं वारं कुठे वळेल हे कोणालाही सांगता येणं कठीण झालंय. एकीकडे आरोप तर दुसरीकडे प्रत्युत्तरांची रांग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांनी काल सोबत जायचं म्हटलं होतं तेच आज एकमेकांवर शाब्दिक हल्ले करताना दिसतायत. या सगळ्या घडामोडींनी राज्यातील राजकीय समीकरण प्रचंड वेगानं बदलत आहेत आणि या राजकीय घडामोडींमधून नक्की कोणाचा फायदा होणार आणि कोणाचं नुकसान होणार हेच पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathila subscribe करायला विसरू नका.